अमरावती मंडळी, तर आज आलो आहे आम्ही वेळा मोशाच्या शेताकडं. रे पूजा कशी कशी करतात ते दाखवतो तुम्हाला मी, बघून घ्या. असं मातीचे मुटके करून घ्यायचं. काय केलेलं आहे दाखवतो मी. हे वाड्याची कोप केलेली आहे आम्ही. चौथी झालेली आहे, आता एक राहिली आहे फक्त. हम्म.
मोबाईलचा कटाळा आला गडी.
रोडगा म्हणतात का याला? मला तर कुठं माहीत आहे. हे रोडगा, हे तेल दिवा लावायला. हम्म. खडा ठेवून काम, खडा ठेवून पूजा चालू आहे.
अब इसमें क्या क्या है?
<laughs>
इसमें क्या क्या है देखना पड़ेगा.
डब्यात काय काय बघून घेऊ. हे काय आंबील, आंबील प्यायला या मित्रांनो.
आंबील.
हे नागदिवे.
हम्म. हा बोला, चालू आहे. हम्म. हा नाही नाही मी नाही. हम्म. नाही, पैसा नाही भेटत. थोडी तू म्हटलं तर बरं म्हटलं ना मला ती. हम्म. बघू बघू आता घरी तर पैसे नाही बघा, बघितलं मी. बोला तुम्हाला. हा ठीक आहे, तुला तू पुढे हो लागते, मी मागे हो लागते वाटतं आंबीलचं काय
हा कसं राहते की आपण काय सोयीसोर पट काय होत नाही. आंबील पुढं राहते का पाणी?
हे धर तू पाणी पुढे राहते रे.
हां बरं राहू दे पाणी. काय राहते मित्रांनो आम्हाला बी सांगा, आम्ही बी पहिल्यांदा सुरू करते.
अरे
गेलं पाणी उडून.
हम्म. तिथे ठेवू की मोबाईल बस का कुठं
इथं मोबाईल काय बस ना.
इथं उभा ठेव ना, कसं टाकतोस मग आता ते?
नाही तो आपलं फक्त एकच दाखवतो मी, एक म्हणलेलं.
हम्म. वल घ्या वल घ्या
चालन पालग्या.
वल घ्या वल घ्या.
आंबील आणि पाणी ठेवलेलं आहे. झालं, आमची पूजा झाली. वलग्या वलग्या चालून पालग्या म्हणून घेतलो. आता इकडं हे का हे काय राहते तर हे बी लक्ष्मी असं इथं.
हे बी लक्ष्मीच आहे. हम्म.
आता ह्यांची पूजा करू.
दुकानदाराला दोन रुपयाचा शेंदूर म्हणतो, पाच रुपयाचा देतो म्हणलं.
हम्म
दोन रुपयाचा शेंदूर येणार म्हणलं.
हम्म
एवढा शेंदूर काय करावं?
हम्म निवड ठेवलेलं आहे. हळद कुंकू नसतंय का आंबील.
आंबील
आमचं उरपाटं सोयीचं होते, आम्हाला तर कुठं तेवढं माहीत आहे.
तीच आधीच म्हणलो की भोळा भाव आणि देवा भाव.
हम्म. फुलं आता ठेव.
आता ठेवतो की फुलं
<laughs> जरा.
तिकडे एक ठेवायचे अजून, इथे एक ठेवतो. हं, काय राहिलं? नारळ फोडायचे आपले.
हम्म, थोडा पाया पडून घेतलं. चुना का बरं लावतात कमेंट करून सांगा बरं. का खीर, भजी आणि
भात असते, आंबील, रोडगा.
भात, आंबील, रोडगा एवढं निवद असतंय आज वेळामोशाचं. तुमच्याकडं काय काय असतंय करा. आमची पूजा झालेली आहे. हे डुकरासाठी तार लावलेला पण आहे. डुकर नाही तर नाही माणूस नक्की पडेल असं वाटतंय मला. बघा हळद कुंकू विसरलाय मग निघाल तुम्ही आता. हा हं म्हणल्यासारखं खरंच आहे. भोळा भाव देवा मला पाव, आता पड पाया, नको जाऊ तू वाया. <laughs>
पोळ्या गेलेलं नाही रे मी.
मित्रांनो आमची पूजा कंप्लीट झालेली आहे, तर आम्ही जात आहे.
आता डुकरानं तूर किती मोडले ते दाखवतो तुम्हाला. चला, एक पोत्याची तूर वाटोळ केले, दहा हजार रुपये क्विंटल तूर आहे, दहा हजाराचं नुकसान केले.
हां तूर बघणार. हं. हो का हो का हो का कसं कसं झाले बघा.
वा एवढं वाटोळ केले, कमीत कमी एक पोत्याची तूर वाटोळ केले.
हम्म.
कसं करावं शेतकरी लोकांना सांगा आता. त्याने तर काय खावं,
हम्म. त्याने तूर खावं आणि आपण माती खावं.
पर्यायच नाही आता. हमारा हुआ काम खत्म, अब हम झोला लेके किधर भी निकल पड़ेंगे मोदी के जैसे निकल पड़े अब खाने के वास्ते.
खम हां आता निकल पडेंगे. हां हम्म.
बहुत अ, दावत है हमको, अब खाने के वास्ते जा रहे हम.
हां चला आता जे खायला जाणार आहे आम रट्टावून आंबील पिणार आहे.
हम्म.
हम्म.
झोका खेळायचा आहे अजून.
हम्म. झोका खेळायचे पण आता ते दाखवणं होईल न होईल, कारण माझ्या हाताला लागलेलं असल्यामुळं मला झोका खेळता येणार नाही. तर हे माळेगावला रात्री कोण कोण येणार आहे कमेंट करा आणि या आल्यावर भेटू. ओळख असेल नसेल <laughs> बघू. ये देखो पतंग उड़ा रहा है मेरा, देखो उसका देखो, दिखाई दे रहा है क्या आपको? <laughs>
तिरटं बनवायला आता आमच्या बी मोबाईलवर आता येतंय.